तू अशी जवळी राहा. लेखिका मानसी देशपांडे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. तू अशी जवळी राहा. मित्र हो, आयुष्यात खऱ्या अर्थानं एकमेकांना वेळ देता येतो तो निवृत्तीनंतरच. आपण म्हणतो, पण काही क्षण का होईना त्या क्षणी त्या दोघांनीच स्वतःसाठी जगलं पाहिजे. कशी गंमत असते बघा, एकदा लग्नाच्या बेडीत अडकलं की जबाबदाऱ्यांमधून दोघांचीही सुटका नसते. नव्याची नवलाई संपली की छोटे छोटे रुसवे फुगे होतात. कितीतरी वेळा मी श्रेष्ठ की तू श्रेष्ठ याच्यावरून तात्विक वाद होतात. पण दोघांपैकी एकजण जरी घरी नसलं तरी आठवणींनी मन व्याकुळ होतं. संसार करताना किती तडजोडी कराव्या लागल्या, कोणते नवीन अनुभव गाठीशी आले याचा हिशोब हा रिटायरमेंटनंतरच्या आयुष्यात समजतो. पण हे वय खरंच एकमेकांना सांभाळण्याचं असतं ना, कारण दोघंही संसारात लोणच्यासारखे मुरलेले असतात. भाळणं संपलेलं असतं आणि आता जपणूक सुरू झालेली असते. म्हणून तर वपू म्हणतात, आयुष्यात एक क्षण भाळण्याचा, उरलेले सगळेच सांभाळण्याचे. हे लिहिण्याचं कारण म्हणजे मध्यंतरी शुक्रतारा मंदवारा मंगेश पाडगावकरांच्या या गाण्याची पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि मुख्य म्हणजे प्रेम, निर्मळ प्रेम काय असतं त्याचा अर्थ सांगणारं हे भावगीत आहे, ज्याची मोहिनी आपल्या सगळ्यांच्या मनावर अजूनही आहे. वपू म्हणतात, प्रेम म्हणजे नेमकं काय तर समोरच्याच्या डोळ्यात आपली प्रतिमा पाहणं. या गाण्यातली नायकाची इच्छा काय आहे तर बाहेर इतकं सुंदर वातावरण आहे, मनाच्या गाभाऱ्यात उमटलेली प्रेमाची स्पंदनं तिच्याजवळ व्यक्त करताना, तिने डोळ्यातले भाव जाणून घेताना त्याचे डोळेच सगळं काही सांगतील. तसंच तिची साथही कायम त्याला हवी आहे. आणि म्हणून तर गाण्याच्या ओळी आहेत, आज तू डोळ्यात माझ्या मिसळूनी डोळे पहा, तू अशी जवळी राहा. तारुण्यात तुमचे तुमच्या जोडीदाराबरोबर कितीही वाद झाले तरी त्याच्यापासून फार काळ दूर राहणं शक्य नसतं. एकदा का वयाची पन्नाशी ओलांडली की खऱ्या अर्थानं मदतीची गरज असते. हळूहळू प्रकृतीच्या तक्रारी सुरू होतात, पण प्रेम कमी होतं का? अजिबात नाही. वपू म्हणतात, भावना व्यक्त करायला शेवटी शब्द कमी पडतात हेच खरं. प्रेमाची कबुली द्यायला वयाचं बंधन नसतं.
स्त्री ही जन्मतः लाजरी असते. मनात आलेले प्रेमाचे हळूवार बंध जोडीदार समजून घेईल असं तिला वाटत असतं, किंबहुना तशी खात्रीच असते. पण हा जीव एकमेकांच्या सहवासानं इतका भारावून गेलाय की त्या प्रेमाचा, मुरलेल्या प्रेमाचा सुगंध वाऱ्यासारखा पसरलाय. ही मनातली भावना आता देखील ओठांवर आणताना थोडासा बुजरेपणा अजून आहेच. पण एक मात्र नक्की, जसं वपू म्हणतात, सहवासाचा आनंद पैशात मोजता येत नाही, त्याप्रमाणे हा जन्म मात्र तिच्या असण्यामुळं, तिच्या साथीमुळं सार्थकी लागला हे खरं. म्हणून तर म्हटलंय, भारलेल्या या स्वरांनी भारलेला जन्म हा, तू अशी जवळी राहा. हे निवृत्तीनंतरचं आयुष्य म्हणजे खरंच बोनस लाईफ म्हटलं पाहिजे. आपल्याला जोडीदार कसा हवा आहे याची स्वप्न आपण प्रत्येकजण बघतोच, आणि जेव्हा तसाच जोडीदार आपली साथ देतो तो आनंद शब्दात व्यक्त करता येत नाही. बघा ना, जेव्हा ती दोघं मिळून प्रवास करत असतात तेव्हा समोरची वाट कितीही काट्यांनी भरलेली असली तरी तो धरलेला हात हा न सुटणार आहे ही भावना मनात असते. आणि जेव्हा संसाराला अनेक वर्ष पूर्ण होतात तेव्हा हाच प्रवास जेव्हा जेव्हा डोळ्यासमोर येतो तेव्हा डोळ्यातून येणारे अश्रू हे आनंदाचे असतात, कारण सोबतीचा हात हा काही वेगळाच असतो. हेच वपू म्हणतात, पाऊल वाटेवरच सोबतीचा हात हवा असतो. या गीतात आयुष्याचा कृतार्थ भाव फार सुंदर रीतीने व्यक्त केला आहे. सुरुवातीला जेव्हा सगळं नवीन नवीन असतं तेव्हा कितीतरी वेळा आपण म्हणतो, जा मला तुझी गरज नाही. पण जेव्हा गात्रं क्षीण होत जातात तेव्हा काळजी घेणारी आपली व्यक्ती समोर असावी हाच मनाचा हट्ट असतो. किती बदल होतो ना. वाकला फांदी परी आता फुलांनी जीव हा, वाकला फांदी परी आता फुलांनी जीव हा, तू असा जवळी राहा. एकमेकांची झालेली सवय, एकत्र घालवलेले क्षण, हे सगळं आठवून खरंच वाटतं किती मोठा प्रवास होता हा. या वयात जी जपणूक सुरू होते ती काही वेगळीच असते, कारण हे वयच असं असतं की शरीराला झालेली जखम तुम्हाला परावलंबी करू शकते, तर मनाला झालेली जखम सहन करण्याची क्षमताच उरलेली नसते. मी आधी देखील लिहिलं होतं, साठी सत्तरी पार केलेल्या कुणालाही परावलंबित्व नको असतं. आपल्या सवयी या जोडीदाराला माहीत असतात आणि त्याच्या आपल्याला माहीत असतात, म्हणून तर हे सांभाळणं यासाठी महत्त्वाचं असतं. ज्येष्ठ गायक अरुण दाते आणि सुधा मल्होत्रा यांनी इतकं सुंदर हे गीत गायलंय की जेव्हा ते म्हणतात तू अशी जवळी राहा, तेव्हा डोळ्यासमोर झोपाळ्यावर बसलेले आजी आजोबा दिसतात, ज्यांना फक्त सहवास हवा हवासा आहे. म्हणून तर तू अशी जवळी राहा. मंगेश पाडगावकरांच्या या गाण्याची पन्नास वर्ष पूर्ण झाली, पण कधीही हे गाणं कानावर पडलं तरी कर्णसुख मिळाल्याशिवाय राहत नाही. तू अशी जवळी राहा या लेखाचं वाचन आपण ऐकलं. लेखिका मानसी देशपांडे. रसिक हो, मानसी देशपांडे यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. कोणाला माहीत असल्यास त्यांनी तुम्हाला जरूर कळवावा. या लेखाचं अभिवाचन केलं मी दत्ता सरदेशमुख. माझा संपर्क क्रमांक eight three two nine seven three zero one eight six.